Nandurbar विधानसभेत 4 विधानसभेसाठी मतमोजणी पार पडणार आहे. त्यासाठी मंत्री विजयकुमार गावित यांनी नुकतंच देवदर्शन घेतलंय. साहेब, आज निकालाचा दिवस आहे, आपण देवदर्शन घेतलंय, काय सांगाल?
मी नेहमीच चांगल्या शुभ कार्याच्या दिवशी देवाचं दर्शन घेत असतो. त्याचप्रमाणे आजसुद्धा मी देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि <clears throat> मला निश्चितपणानं nandurbar vidhansabha मतदारसंघामधील जनतेने माझ्यावर विश्वास निश्चितपणानं दाखवला आहे. कारण ज्या पद्धतीने जनतेची सेवा मी करतो, इथले जे कामं करतो, त्यामुळे लोकांना असं वाटतं की हे एकमेव व्यक्ती आहे जी आपली काळजी घेते व आपली सेवा करते व विकासाला दिशा देते.
काय वाटतं, किती जागा आपल्या निवडून येतील आज?
निश्चितपणानं या ठिकाणी महायुती सत्तेवर येईल एवढ्या जागा निश्चितपणानं निवडून येतील.
मुख्यमंत्री म्हणून काय वाटतं, कोण राहील असं वाटतं आपल्याला?
नेते मंडळी आमचे तीन पक्ष आहे, तिन्ही पक्ष एकत्र बसून निश्चितपणानं कोण मुख्यमंत्री असेल याचा निर्णय घेतील.
नक्कीच मुख्यमंत्री म्हणून नेते मंडळी ते नेमकं कोण मुख्यमंत्री बनेल याची बसून चर्चा करणार, त्यानंतर मुख्यमंत्री चेहरा हा होणार आहे.